आई सुमन विष्णू देशमुख यांचा नव्वदावा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. पाली वाघोशी. Amit Gaikwad. वाघोशी गावचे माजी पोलीस पाटील प्रधान विष्णू देशमुख यांनी त्यांच्या मातोश्री सुमन विष्णू देशमुख यांचा नव्वदावा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला. या कार्यक्रमानिमित्त त्यांनी अखंड हरिनाम जप यज्ञ व सामूहिक ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व ग्रंथतुला हा कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी त्यांनी सत्यनारायणाची महापूजा, घटस्थापना, वारकरी पंचदीपी ज्ञानेश्वरी पारायण, हरिपाठ, अभिष्टचिंतन ग्रंथ तुला व दीपप्रज्वलन केले. तसेच सामाजिक बांधिलकी जपत ज्येष्ठ वारकरी दाम्पत्य हबप विठ्ठलबापू सागळे व सौ रुक्मिणी विठ्ठल सागळे यांचा दैदिप्यमान सत्कार सोहळा करण्यात आला. या कार्यक्रमाला तालुक्यातून व संपूर्ण जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली होती. तसेच भारतीय जनता पार्टीचे राज्यसभेचे खासदार धैर्यशीलदादा मोहनराव पाटील यांनी देखील या ठिकाणी उपस्थिती दाखविली. यावेळी भाजप नेते प्रकाश भाऊ देसाई, भाजप नेत्या गीताताई पालरेचा यासह दिग्गज दिग्गजांनी उपस्थिती दर्शवली. आपल्या आईचा नव्वदावा वाढदिवस साजरा करताना प्रधान देशमुख यांनी सांगितले की, या नव्वद वर्षाच्या कारकिर्दीत आमच्या आईने अनेक सुख दुःख पाहिले. आम्हाला मोठे करत असताना आईचा अत्यंत खडतर प्रवास होता. या प्रवासातून आईने आम्हाला लहानाचे मोठे केले. आज आम्ही जे पण काही आहोत ते आमच्या आईच्या आशीर्वादाने आहोत, प्रेमाने आहोत आणि तिचे असेच वाढदिवस करण्याचे भाग्य आम्हाला लाभो अशी आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो, असे यावेळेला प्रधान विष्णू देशमुख यांनी भावनिक होत सांगितले. तसेच या कार्यक्रमाला वाघोशी ग्रामपंचायत पंचक्रोशीतील कवेळे, वाघोशी, भैरव, औंढे, तोरणपाडा येथील ग्रामस्थ मोठ्या प्रमाणे उपस्थित होते.
नव्वदीचा सोहळा पार पडतोय आणि या अतिशय आनंदी अशा या सोहळ्यामध्ये आईंचा आशीर्वाद घेण्यासाठी इथे उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे खासदार सन्माननीय धैर्यशील दादा पाटील, आमचे वयोवृद्ध, तपोवृद्ध, ज्ञानवृद्ध असे मार्गदर्शक तुपा देशमुख, शशीभाई देशमुख, सतीश देसाई, उपस्थित सर्व गाव ग्रामस्थ मंडळी मोठ्या संख्येने अतिशय मोठ्या उत्साहात आणि उन्मादामध्ये हा कार्यक्रम इथे पार पडतोय. खरं तर आईची नव्वदी साजरी करण्याचं भाग्य आज प्रधान देशमुखांना मिळालं, ही अतिशय फार मोठी कौतुकाची किंबहुना एक पुण्याची पुण्याईची गोष्ट आहे. आज हा सोहळा इथे पार पडत असताना मी अर्धा तास जवळजवळ खासदार साहेबांची वाट पाहत ते फाट्यावर उभा होतो. या रस्त्यावर.
रस्त्याला एवढी गर्दी आहे, एवढ्या गाड्या येत आहेत आणि या सोहळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी लोक लग्न इकडे सगळीकडे सगळ्या विभागामध्ये लोक लग्न चालू आहेत, लग्न सोहळे चालू आहेत आज, तरी देखील तिथून आटपून अर्धी लग्न सोडून लोक या सोहळ्यासाठी इथे पोहोचत आहेत. खरं तर खऱ्या अर्थानं माझी आई आणि माझ्या आईच्या नव्वदीचं कौतुक मी करायला पाहिजे आणि ते कौतुक करताना त्या त्याच्यामध्ये माझ्या मला सर्व समाजाला सामील करून घ्यायला पाहिजे ही भावना जपून प्रधान देशमुख आणि त्यांच्या सुपुत्रांनी आजचा हा कार्यक्रम इथे अतिशय उत्स्फूर्ततेने पार पाडलेला आहे. आणि आईंच्याबद्दल सांगायचं तर नव्वदी नव्वदीचं आयुष्य लाभणं आम्हाला वाटत नाही आमच्या पुढच्या पिढीला हे आयुष्य मिळेल, कारण आम्हाला जे सवय झालं आता ते याचं पाणी पाहिजे वगैरे, बिसलेरीचं पाणी वगैरे पाहिजे. या मंडळी शेतातलं पाणी प्यायलं, चुलीवरच्या भाकऱ्या खाल्ल्या आणि त्याच्यातून यांचं शरीर इतकं निरोगी आणि कणखर झालेलं आहे जे सर्व रोगांपासून डिफेन्स करतंय. आणि आज आपल्या मुलांच्या नातवांच्या पुण्याईनं आई आज अतिशय भरभरलेल्या अशा भरून वाहत असलेल्या सुखाच्या समुद्रामध्ये वाहत आहेत, सुखाच्या समुद्रामध्ये घरामध्ये राहत आहेत. हे खरंच सर्वांना म्हणजे भाग्याची गोष्ट आहे. हे भाग्य सर्वांच्या नशिबाला येत नाही. पैसा कमवणं आणि त्या पैशाच्या मागे लागणं आणि त्याच्यापुरतंच आपण स्वतःला वाहून घेणं यापेक्षा खरं ऐश्वर जे काय असेल ते हे या आईंचं आहे. खऱ्या अर्थानं आज या या इथे जेवढी जी मंडळी आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात जर कोण श्रीमंत असेल तर आज आई आहेत असं मी नक्की मानेन. कारण खऱ्या अर्थानं कृतार्थ होणे, खऱ्या अर्थानं कृतकृत्य होणे, आपली मुलं, आपली नातवंड, आपली पतवंड सगळी योग्य व्यवस्थित मार्गाला लागितली पाहणं याच्यासारखं दुसरं भाग्य नाही. मी अपेक्षा करीन, किंबहुना देवाला प्रार्थना करीन की याच ठिकाणी याच्यापेक्षा डबल टिबल सोहळ्यामध्ये आम्हाला शंभरी आईंची बघायला इथे मिळेल आणि त्यासाठी आम्ही आपण सगळी मंडळी इथे निश्चित येऊ आणि मोठा सोहळा इथे पुन्हा तो एकदा पार पडेल याची मी खात्री बाळगतो. आम्हा सर्वांना या सुंदर कार्यक्रमाला बोलवलं त्याबद्दल भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांतर्फे, देशमुख समाजाच्या सर्व सर्व आमच्या सदस्यांतर्फे, तसंच मराठा समाजातर्फे आणि सुधागड तालुक्यातर्फे आपणा सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो.
सुमन विष्णू पाटील, सुमन विष्णू देशमुख या आईंच्या नवदी साजरी करण्याकरता आपण सर्व मंडळी या ठिकाणी जमलेलो आहोत. या कार्यक्रमाकरता उपस्थित असलेल्या स्वतः आई, उपस्थित असलेले मान्य भाऊ, मान्य आप्पा, मान्य गोळे काका, मान्य देशमुख काका, स्वतः प्रधान देशमुख, उपस्थित असलेली व्यासपीठावर उपस्थित असलेली सर्व आदरणीय मंडळी, खरं तर मित्रांनो अत्यंत एका कौटुंबिक कार्यक्रमाला आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. एक आई त्या नवदीच्या, म्हणजे त्यांना सुना असणार, त्यांना नाती असणार, त्यांना जावई असणार, त्यांना नात जावई देखील या ठिकाणी असणार आणि असलेल्या एका भरलेल्या कुटुंबाची लक्ष्मी म्हणू आपण त्याला, किंवा देवी म्हणू, किंवा सरळ आई या शब्दामध्ये आपण.
ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, सब.